आमच्या काळात नणंद घरी आली की सुना सगळी कामं बाजूला ठेवायच्या आणि ही एक आहे नोकरी पुढे तिला काहीच सुचत नाही. संध्याचा संयम तुटला. थकलेल्या पण ठाम आवाजात ती म्हणाली, सासूबाई, मी किती वेळा सुट्टी घेऊ? हेही तर विचार करा. वारंवार सुट्टी घेतली तर नोकरी जाईल. दीदी दर 15 दिवसांनी येते तर काय मी दर 15 दिवसांनी सुट्टी घ्यायची? इतकं ऐकताच वातावरण आणखी तापलं. लता ओरडून म्हणाली, हे तर उलट चोर कोतवालाला दम भरतोय. चूक तुमचीच आहे. आणि जीभ इतकी धारदार, माझ्या आईसमोर माझ्याशी वाद घालतेस तर माझ्या मागे काय करत असशील? हीच का या घरातली इज्जत? मग संध्याने जे प्रत्युत्तर दिलं ते ऐकून आई लेकींचे होश उडाले. संपूर्ण गोष्ट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खोलीतून तीक्ष्ण आणि शांततेला छेद देणारे शब्दांचे आवाज येत होते. बाहेर व्हरांड्यात यशोदाताई आपली मुलगी लक्षिता हिच्यासोबत उभी होती. दोघींच्या चेहऱ्यावर बनावटी काळजी आणि राखेत दडलेली उत्सुकता स्पष्ट दिसत होती. पण खरं सांगायचं तर पती पत्नीचा वाद त्यांच्या मनाला समाधान देत होता. आतून अचानक अंकुरचा रागावलेला आणि चिडलेला आवाज घुमला, नोकरी करतेस म्हणजे काय डोंगर फोडतेस का? रोजचा हा नाटकच केलायस आणि अशी वागतेस जणू या घराची एकटीच करता धरता आहेस. अरे, छोटीशी नोकरी आहे तुझी, तू काही डोंगर फोडण्याचं काम करत नाहीस. आत्तापर्यंत स्वतःला सावरून बसलेली संध्या हे ऐकून संतापली आणि प्रत्युत्तर दिलं, मग तुम्ही कोणता डोंगर फोडताय? अंकुर दिवसभर मित्रांसोबत फिरणं आणि संध्याकाळी घरी येऊन हुकूम चालवणं हीच का तुमची नोकरी? अंकुरचे डोळे रागाने लाल झाले. दात ओठांत आवळत तो म्हणाला, जास्त जीभ चालवू नकोस. तुझी नोकरी काही फार मोठी नाही. या छोट्याशा सणासाठी सुद्धा तू घर बाजूला ठेवलंस. एक दिवसाचीही सुट्टी घेत नाहीस. अरे, माझी बहीण घरी आली आहे, आईसमोर बसली आहे आणि तू अशी माजलीयस जणू घर तुझ्या पैशावर चालतंय. तो थांबला नाही. आरोपांची धार अधिकच तीव्र करत तो पुढे म्हणाला, उद्या आई राहिली नाही तर काय होईल? तू माझ्या बहिणीची इज्जतही ठेवणार नाहीस. तुला तुझी नोकरीच इतकी प्रिय आहे तर इथे राहायची गरजच काय आहे? बाहेर उभ्या असलेल्या आई लेकींनी हे ऐकून एकमेकींकडे पाहिलं. यशोदाताईने तोंडावर हात ठेवून हसू दाबलं आणि हळू आवाजात लताला म्हणाली, पाहिलंस, आता पार्श्वभूमीतला डोंगर बऱ्याच दिवसांपासून मोठ्या माजात होता. आता मजा येतीये. लतानेही तोंड वाकडं करत अशी हसली जणू कुणाचा पराभव तिच्यासाठी विजयच ठरला होता. पण संध्याचा स्वर आता तुटून गेला होता. उंच आवाजात शब्द जणू दगडांसारखे फेकत ती म्हणाली, हो, तुम्ही बरोबर म्हणता, मला इथे राहायची काही गरज नाही. पण एक गोष्ट ऐकून घ्या, मी नोकरी सोडू शकत नाही. ही नोकरी माझा स्वाभिमान आहे, माझा आत्मसन्मान आहे. ज्या माणसाला माझी आणि माझ्या मेहनतीची कदर नाही त्याच्यासोबत मी एका छताखाली राहू शकत नाही. आता तिच्या शब्दांत भीती नव्हती तर एक ठाम निर्णय होता. तेवढ्यात निहारने टोमणा मारत म्हटलं, हो हो, मग निघून जा. तुझ्याशिवाय काय घर चालणार नाही का?
तुझा पगार असा काय सगळ्यांची पोटं भरतो? तो तर फक्त तुझंच पोट भरू शकतो. आणि तसंही बघूच तुला तुझ्या माहेरी कोण ठेवणार आहे? हे ऐकून संध्या संतापून उठली. मग काय, तिने झटक्यात दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच समोर उभ्या असलेल्या आई लेकींना पाहून ती क्षणभर थबकली. यशोदाताईंनी बनावटी घबराट दाखवत म्हटलं, आम्ही तर फक्त पाहायला आलो होतो की इतकं का भांडताय? अरे थोडी तरी लाज आहे की नाही? एवढ्या मोठ्या आवाजात ओरडताय की सगळा मोहल्ला ऐकतोय. त्यांच्या शब्दांत उपदेश होता, पण डोळ्यांत कुठलाही पश्चात्ताप नव्हता. यशोदाताई बोलत राहिल्या, पण संध्याचे पाऊल थांबले नाही. ती काहीही न बोलता स्वयंपाकघरात गेली, एक ग्लास पाणी प्यायली. जणू स्वतःला सावरत होती. मग सरळ खोलीत येऊन आपल्या बॅगेत कपडे ठेवू लागली. कपड्यांचा आवाज खोलीतील शांतता आणखी गडद करत होता. हे दृश्य पाहून यशोदा देवींच्या भुवया ताणल्या गेल्या. त्यांनी लगेच डोळ्यांनी अंकुरला इशारा केला. जशी संध्या खोलीबाहेर गेली तसाच अंकुरही तिच्या मागे गेला. बाहेर येताच यशोदाताईंनी दबक्या आवाजात म्हटलं, ही कुठे जातीये? अरे मी तर तुला तिला धडा शिकवायला सांगितलं होतं. घरातून निघून जायला थोडंच सांगितलं होतं. धमकीपर्यंत ठीक होतं, पण ही तर खरंच निघून जातीये. घर कोण सांभाळणार? अंकुर चिडून म्हणाला, आई मी तेच करतोय जे तुम्ही सांगितलं होतं. आता मध्ये बोलू नका. तिला समजायला हवं की घर कसं चालतं. तेवढ्यात लतानेही बोलण्यात मीठ घालत म्हटलं, आई जाऊ द्या ना. अंकुर काहीतरी विचार करूनच करत असेल. शेवटी महाराणीची अक्कल जागेवर आणायचीच आहे. आत खोलीत संध्या बॅगेत कपडे ठेवत राहिली आणि बाहेर तिघांचे शब्द हवेत घुमत राहिले. संध्या मागे वळूनही न पाहता आपली बॅग खांद्यावर टाकून माहेरी निघून गेली. दरवाजा बंद होण्याचा आवाज असा होता जणू घरात साठलेला सगळा ताण एका झटक्यात बाहेर फेकला गेला. काही क्षण घरात विचित्र शांतता पसरली. पुन्हा तीच शांतता. यशोदाताईंची चिडचिड मोठ्या आवाजात फुटली, पाहिलंच गेली ना. फक्त सुट्टी घेण्याचीच तर गोष्ट होती. यशोदाताईंनी कपाळावर हात मारत म्हटलं, आता घर कोण पाहणार अंकुर? तू तर सकाळी सकाळी ऑफिसला निघून जाशील. मी एकटीने हे सगळं घर कसं सांभाळू? सून गेली म्हणजे जबाबदारीही गेली असं थोडंच होतं. त्यांच्या आवाजात चिंता कमी आणि तक्रार जास्त होती. अंकुर खुर्चीवर धाडकन बसत म्हणाला, मम्मी तुम्हीच तर रोज म्हणायचात की ती दिवसभर शाळेत जाते आणि घराचं काहीच काम करत नाही. आता तर तुम्हाला लवकरच आराम मिळायला हवा. हे ऐकताच यशोदाताई क्षणभर अडखळल्या. मग गडबडत म्हणाल्या, अरे मी तर तसं सहज बोलत होते. माझा अर्थ एवढाच होता की तिने नोकरी सोडावी किंवा कधीतरी सुट्टी घ्यावी. तूच तर तिचा नवरा आहेस. तुलाच तिला सांगायला हवं होतं की कधीतरी घरालाही वेळ दे. मी थोडंच तिला हाकलायला सांगितलं होतं. मग पुन्हा टोमणा मारत म्हणाल्या, आणि ऐकाता फार शहाणी बनू नकोस.
घरची बाई घर सोडून गेली ही काही छोटी गोष्ट नाही. तेवढ्यात लतामध्येच उडी मारत म्हणाली, अरे मम्मी, जे झालंय ते चांगलंच झालंय. ती इथे राहत असताना आपण दोघं किती जपून जपून बोलायचो. आवाजही हळू ठेवावी लागायची, जणू कुणी परक माणूस बसलंय तसं. आता आपलं बोलणं ऐकणार कुणीच नाही. आता तर तुम्ही मोकळेपणाने श्वास घेऊ शकता. तिच्या आवाजातला दिलासा आणि आनंद स्पष्ट जाणवत होता. यशोदाताईने लताकडे तीक्ष्ण नजरेने पाहत म्हटलं, आता तूच तर म्हणायचीस की तू आलीस की वहिनी सुट्टी का घेत नाही. तूच तर इच्छित होतीस की ती घरीच राहावी आणि तुझी सेवा करत राहावी. आणि आता ती गेली आहे तर तू आनंद साजरा करतेस? तूच तर म्हणायचीस की मी इथे आराम करायला आले आहे, काम करायला नाही. आता आरामही हवा आणि कामही कुणीतरी दुसरं करावं, ही कसली अक्कल? लताने बेफिकिरीने खांदे उडवत म्हटलं, कामही होऊन जाईल मम्मी, असं काही डोंगर कोसळलेला नाही. बरंच झालं ती गेली. बघूया तिचे माहेरचे किती दिवस तिला ठेवतात. नोकरीचा माज आहे ना, तोही उतरून जाईल. चला भाऊ. तिने अचानक सूर बदलला आणि म्हणाली, मला कपाटाची चावी दे. मीही तर पाहीन ती कपाटात काय काय लपवून ठेवायची. वारंवार कुलूप लावायची, जणू या घरात कुणी चोर बसलाय. अंकुर उठला आणि खोलीत जाऊन कपाटाची चावी शोधू लागला. ड्रॉवर उघडले, पेट्या उलटवल्या, पण चावी मिळाली नाही. काही वेळाने तो बाहेर आला आणि म्हणाला, लक्षिता चावी मिळत नाहीये. वाटतं ती चावी ती स्वतःसोबत घेऊन गेली आहे. हे ऐकताच यशोदाताईच्या डोळ्यांत जणू आग पेटली. त्या ओरडत म्हणाल्या, काय? चावी नेली? कोणत्या हक्काने? कपाटात काय तिची मालमत्ता आहे का? या घरात मुलाचाही सन्मान आहे, माझाही आहे. अशी कुलूप लावून कशी काय निघून गेली? मग त्यांनी रागाने अंकुरकडे पाहत म्हटलं, तू तिला चावी घेऊन जायला का दिलीस? नवरा असूनही इतका असहाय्य कसा झालास? लताही रागाने म्हणाली, भाऊ, ही तर अतीच झाली. तुम्ही काही का बोललात नाही? तिला थांबवून चावी मागायला हवी होती. तिला समजवायला हवं होतं की हे तिचं माहेर नाही की जे हवं ते उचलून घेऊन जाईल. अंकुरने चिडून फोन उचलला आणि संध्याला कॉल केला. एकदा दोनदा तीनदा फोन वाजत राहिला, पण तिकडून काहीच उत्तर आलं नाही. फोन उचलत नाहीये, तो वैतागून म्हणाला. आता तर यशोदादेवी खरंच कपाळावर हात मारू लागल्या. हाय राम, जाणं माझ्या नशिबात कसली सून लिहिलेली होती. स्वतः तर निघून गेली, वरून घरालाही कुलूप लावून गेली. कुणास ठाऊक काय दाखवायचं आहे तिला. माहेरी जाऊन सगळ्यांच्या कानात विष ओतणार आणि इथे आम्हाला बदनाम करून सोडणार. तेवढ्यात दरवाजाबाहेरून आवाज आला, अरे यशोदात आहेस की नाही? ही शेजारीण सावित्रीताईंचा आवाज होती. आवाज ऐकताच यशोदाताईंचे डोळे विस्फारले. त्या कुजबुजत म्हणाल्या, घ्या आता ही सुद्धा आली. वाटतं सगळ्या मोहल्ल्यात बातमी पसरली आहे. सावित्री आली म्हणजे स्पष्ट आहे, चौकशी करायला आली आहे.
ही तर पूर्ण मोहल्ल्याची रिपोर्टरच आहे. मग त्यांनी अंकुरकडे पाहत म्हटलं, पाहिलंस? सून जाताच तमाशा सुरू झाला. लताने उपहासाने हसत म्हटलं, चला मम्मी, आपण दोघीच जाऊया, बघूया काय विचारते तीर्थरूप. तिलाही काहीतरी मसाला हवा असणारच. अंकुर रागात म्हणाला, तुम्ही दोघी या रिपोर्टरला सांभाळा, मी संध्याला फोन करतो. चावी घेऊन जाण्याची हिंमत कशी झाली हे मी तिलाच विचारतो. यशोदाताई आणि लता बाहेर जायला निघताच अंकुरने खोलीचा दरवाजा आतून बंद केला आणि पुन्हा फोन लावला. दाराशी सावित्रीताई उभी होती आणि इकडे खोलीत अंकुरचा राग अधिकच वाढत होता. तो राग घराच्या प्रत्येक कोपऱ्यात पसरलेला होता आणि स्पष्ट होतं की ही आग लगेच विझणारी नव्हती. संध्याने आपली बॅग ऑटोमध्ये ठेवली आणि बसताच जणू ती दुसऱ्याच जगात गेली. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी धावणारी दृश्ये तिच्या डोळ्यांसमोर होती, पण मन मात्र मागेच अडकलं होतं. त्या शब्दांत जे आज नाही तर दर 15 दिवसांनी तिच्या कानात विषासारखे उतरायचे. ऑटोच्या खडखडाटातही तिला स्पष्ट आठवत होतं की लक्षिताच्या येण्याचा अर्थ काय असायचा. ताणटोमणे आणि तिच्या नोकरीवर वारंवार उठणाऱ्या बोटा. दर 15 दिवसांनी लक्षिताचं तेच नाटक. मम्मी, वहिनी कुठे आहे? मी सांगितलं होतं ना मी आले की वहिनी घरीच हवी. आणि यशोदाताईंचे तेच उत्तर, अरे मी तर कायमच सांगते, पण ती ऐकते कुठे? नोकरीच्या मागे अशी लागते जणू घराची काही मंत्री आहे. यावेळी तर लक्षिताने येण्याआधीच फोनवर आदेश दिला होता, मम्मी वहिनीला स्पष्ट सांग, सुट्टी घे. मला काही दिवस निवांत राहायचं आहे, नीट जेवण खायचं आहे. पण लक्षिता आली आणि संध्या घरी नव्हती तेव्हा आग आणखी भडकली. यशोदाताईने जणू ठरवलंच होतं की आज सुनेला घेरायचंच. 4 वाजता संध्या शाळेतून परतली तेव्हा बॅग उतरवायलाही वेळ मिळाला नाही. चप्पल काढत असतानाच यशोदाताईंनी कडक आवाजात म्हटलं, सुनबाई तुला किती वेळा सांगितलं आहे, नणंद आली की घरीच राहायचं. या छोट्याशा नोकरीसाठी अशी धावपळ करतेस जणू लाखो कमावतेस. क्षणभरही न थांबता त्यापुढे म्हणाल्या, आज माझ्यासमोर इतकी माज दाखवतेस, उद्या माझी काय किंमत ठेवशील? माझ्या मुलीची तर अजिबातच नाही. लक्षिताही मागे राहिली नाही. खुर्चीत बसल्या बसल्या तिने टोमणा मारला, वहिनी मी आले की तुम्ही सुट्टी का घेत नाही? वाटतं तुम्हाला तुमच्या नणंदेची काहीच किंमत नाही. यशोदाताईंनी लगेच होकार दिला, आमच्या काळात नणंद आली की सुना सगळी कामं सोडायच्या, आणि ही एक आहे, नोकरीपुढे तिला काहीच सुचत नाही. तेव्हा संध्याचा संयम तुटला. थकलेल्या पण कडक आवाजात ती म्हणाली, सासूबाई मी किती वेळा सुट्टी घेऊ? हेही तर विचार करा. वारंवार सुट्टी घेतली तर नोकरी जाईल. दीदी दर 15 दिवसांनी येते तर काय मी दर 15 दिवसांनी सुट्टी घ्यायची? इतकं ऐकताच वातावरण आणखी तापलं. लता ओरडून म्हणाली, हे तर उलट चोर कोतवालाला दम भरतोय. चूक तुमचीच आहे. आणि जीभ इतकी धारदार, माझ्या आईसमोर माझ्याशी वाद घालतेस तर माझ्या मागे काय करत असशील? हीच काय या घरातली इज्जत? संध्याने ताबडतोब प्रत्युत्तर दिलं, दीदी विषय फिरवू नका. मुद्दा सुट्टीचा आहे आणि मी सुट्टी घेऊ शकत नाही. माझीही एक ओळख आहे.
यशोदाताईंनी विषारी नजरेने पाहत म्हटलं, तुझ्या नोकरीवर घर चालत नाही. आज नाही तर उद्या मी तुझी ही नोकरी सोडवूनच दाखवीन. मीही बघते माझी नोकरी कोण सोडवतो. संध्याने शांत पण आव्हानात्मक आवाजात म्हटलं आणि ती खोलीत निघून गेली. त्या दिवशी तिने ना जेवण केलं ना कुणाशी बोलली. संध्याकाळी चहा बनवून दोघांना दिला आणि आपला चहा घेऊन शांतपणे खोलीत जाऊन दरवाजा बंद केला. बाहेर आई लेकी एकमेकींना म्हणत राहिल्या, पाहिलंत संध्याकाळी किती नाटक करतेय. अंकुर घरी आला तेव्हा यशोदाताईंनी जणू तक्रारींची पोतडीच उघडली. तुझ्या महाराणीला सुट्टी घ्यायची नाही. कोणती पंतप्रधान आहे ती? तिच्या पगारावर घर चालतं का? एवढ्या जिद्दीने नोकरी करते तर तितक्याच जिद्दीने नणंदेची सेवा केली असती तर काय बिघडलं असतं? अंकुरच्या आत साठलेला राग फुटला आणि तो खोलीत जाऊन संध्यावर ओरडू लागला. वाद वाढतच गेला आणि बाहेर आई लेकी कान लावून प्रत्येक शब्द ऐकत राहिल्या. ऑटोमध्ये बसलेली संध्या या सगळ्या आठवणीत गुंतलेली होती. तेवढ्यात अचानक फोन वाजला. स्क्रीनवर अंकुरचं नाव चमकत होतं. इकडे घरी सावित्रीताई आल्या होत्या. यशोदा, आज तुझी सून एकटी जाताना दिसली. काय झालं? आता यशोदाताई गडबडल्या. पटकन खोटं रचत म्हणाल्या, अरे तिच्या आईची तब्येत खराब आहे म्हणून गेली. सावित्रीने लगेच प्रश्न केला, मग मुलगा घरीच होता ना? तो सोबत का नाही गेला? अशा वेळी सुनेला एकटीला कसं पाठवलंत? यशोदाताई चिडून ओरडल्या, सावित्री आपल्या घरचं बघ. माझी सून कुठेही जावो तुला काय? मोहल्ल्याच्या बातम्या गोळा करत माझ्या घरात आग लावू नकोस. हे ऐकून सावित्रीताई तोंड वाकडं करत निघून गेल्या. दरवाजा बंद होताच यशोदाताई म्हणाल्या, लक्षिताजा चहा बनव, डोकं दुखायला लागलं आहे. लक्षिता ओरडली, मम्मी माझंही डोकं दुखतंय, आता चहा बनवणं माझ्याकडून होणार नाही. सून गेली तेव्हा तुम्हीच तर म्हणत होतात बरं झालं. यशोदाताई भडकल्या, मग चहा कोण बनवणार? तेव्हा तिच्या जाण्याचा किती आनंद होता. आता समजलं ना तिची किंमत काय असते? ती माहेरी गेली पण मला चहा तर हवाच. लक्षिताने तोंड वाकडं करत म्हटलं, भैयाला सांगते, आणि ती अंकुरच्या खोलीकडे गेली. दरवाजाबाहेर पोचताच आतून अंकुरचा आवाज आला, संध्या आता मी सांगतो तोपर्यंत तू येऊ नकोस. रोजच्या कटकटीने मीही थकलो आहे. लक्षिताला फक्त आराम हवा आहे. तिच्यासाठी तू सुट्टी घेणारच. हे ऐकताच लक्षिताचा चेहरा लालबुंद झाला. तिने दरवाजा जोरजोरात ठोठावायला सुरुवात केली. यशोदाताई तिथे आल्या. दरवाजा उघडताच लक्षिता ओरडली, मी सगळं ऐकलं आहे. तुम्ही दोघांनी मिळून आम्हाला मूर्ख बनवलं. अंकुर गोंधळून गेला. यशोदाताईंनी कधी मुलाकडे कधी मुलीकडे पाहिलं आणि काहीही न बोलता ड्रॉइंग रूममध्ये जाऊन बसल्या. घरात दाट शांतता पसरली होती. ती शांतता वादळाआधीची होती. लक्षिता सतत काहीतरी बोलत राहिली पण यशोदाताई गप्प बसल्या. त्यांच्या शांततेत बरंच काही उकळत होतं पण शब्द बाहेर येत नव्हते. ही शांतता लक्षिताला सहन झाली नाही. ती म्हणाली, आता गप्प का बसलात? मम्मी तुमच्या मुलाला काही का सांगत नाही? आधी तर सुनेची कमी नव्हती, आता तर तुमचा मुलगाही पूर्ण बायकोचा गुलाम झाला आहे. तुमचं कोणीच ऐकत नाही. तिच्या शब्दांत विष होतं. पण यावेळी अंकुर गप्प राहिला नाही. कडक आवाजात तो म्हणाला, जास्त बोलायची गरज नाही. हे सगळं तुझ्या वागणुकीमुळेच झालं आहे. रोज रोज तुझ्यामुळे मी माझ्या बायकोला त्रास देऊ शकत नाही. तुला काय हवं आहे? आमच्यात कायम भांडणं होत राहावीत? त्याने एक खोल श्वास घेतला आणि कटू स्वरात पुढे म्हणाला, आणि होमला सगळं माहिती आहे. मी आणि संध्या भांडत असताना तू आणि ती बाहेर उभं राहून मजा घेत होतात. कोणती बहीण असते अशी जी भावाच्या घरात भांडणं पाहून खुश होते? लक्षिताचा चेहरा लाल झाला. तिने लगेच आईकडे पाहून तक्रारीच्या स्वरात म्हटलं, बघ मम्मी, हा माझ्याशी कसा बोलतोय. मी या घरची मुलगी आहे, परकी नाही. इतक्यात यशोदाताई अचानक उभ्या राहिल्या. त्यांच्या चेहऱ्यावर राग आणि पश्चाताप दोन्ही एकत्र उमटले. क्षणाचाही विचार न करता त्यांनी लक्षिताच्या गालावर जोरदार चापट मारली. चापटाचा आवाज खोलीत घुमला. अंकुर अगदी बरोबर बोलतोय, त्या कडक आवाजात म्हणाल्या. आणि मला हे आधीच करायला हवं होतं. माझीच चूक आहे. मी इतके दिवस गप्प बसले. डोळ्यांत अश्रू आणि आवाजात ठामपणा ठेवत त्या पुढे म्हणाल्या, बरं झालं मला वेळेत शहाणपण आलं. अंकुरकडे वळून त्या म्हणाल्या, अंकुर, तू आत्ताच जा आणि संध्याला घेऊन ये. मग लक्षिताकडे बोट दाखवत म्हणाल्या, हिचा मी बंदोबस्त करते. ही या घरात आग लावायला आली होती आणि आग लागली सुद्धा होती. तिला अजिबात लाज वाटली नाही. त्यांचा सूर आणखी तीव्र झाला. मी किती वेळा म्हणाले होते, संध्याचं जाणं चांगलं नाही. पण ही तर खुश होत होती. मी जरा चहा बनवायला सांगितलं तर म्हणाली माझी हिंमत नाही, आणि चहा बनवायला भावाकडे जात होती. जी स्वतःच्या आईसाठी चहा बनवू शकत नाही ती आणखी काय करणार? आवाज भरडला. मी नेहमी सुनेवर बोट दाखवलं, पण आज पहिल्यांदा स्वतःकडे पाहिलं आहे. माझ्या सुनेने या घरासाठी जे केलं आहे ते कुणीच करू शकत नाही. मला समजायला थोडा उशीर झाला. आईचे हे शब्द ऐकून अंकुरच्या डोळ्यांत पाणी आलं. त्याने क्षणाचाही विलंब न करता संध्याला फोन लावला. इकडे ऑटोमध्ये बसलेली संध्या अंकुरचा बदललेला आवाज ऐकून क्षणभर गप्प झाली. अंकुर जड मनाने म्हणाला, संध्या, परत ये. संध्याने ऑटोवाल्याला परत फिरायला सांगितलं आणि काही वेळातच ती घरासमोर उभी होती. दरवाजा उघडताच जशोदादेवी तिच्यासमोर आल्या. त्यांनी हात जोडले आणि म्हणाल्या, सूनबाईला माफ कर. मी तुला समजून घेतलं नाही, तुझी मजबुरी पाहिली नाही, माझीच चूक होती. संध्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. ती काहीच बोलू शकली नाही, फक्त मान खाली घातली. त्या क्षणी लताने रागात आपली बॅग उचलली आणि म्हणाली, ठीक आहे, मी जाते. आता इथे माझी काही जागा नाही. आणि मागे वळूनही न पाहता घराबाहेर पडली. घरात पुन्हा शांतता पसरली. लता गेल्यावर यशोदाताईंनी संध्याचा हात धरला आणि पहिल्यांदाच जाणवलं की सत्य स्वीकारणं हाच सर्वात मोठा उपाय असतो. त्यांनी ताबडतोब आपल्या सुनेची माफी मागितली. संध्या आता अंकुरकडे पाहून हसत होती. आज एका खोट्या नाटकाने कसं संपूर्ण घर बदलून टाकलं हे तिला उमगलं होतं. डोळ्यांनीच ती अंकुरचे आभार मानत होती, ज्याला तिने बंद खोलीत इशाऱ्याने सांगितलं होतं, खरंच तू मला जाऊ दे. आणि यशोदाताईंनाही वेळेतच शहाणपण आलं होतं. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कमेंट करून तुमचं मत नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. धन्यवाद.